परफेक्ट परफेक्ट असा या जगात कोणीच नाही. अगदी गीतेमध्ये भगवंताचा अवतार वाटाड्या कृष्ण आणि भांबवलेला अर्जुन दोघेही वेगवेगळ्या ठिकाणी बरोबर आणि चुकीचे वाटतात. रोजच्या जीवनातही सहज आपल्याला असं कोणी सापडत नाही. पण माझ्या या शोधाला माझ्या लहानपणीच यश आलं आणि वाढत्या वयाबरोबर ते दृढ होत गेलं. हो, परफेक्ट या शब्दाजवळ नेऊन ठेवावं असं व्यक्तिमत्व म्हणजे सखाराम मला लहानपणीच भेटले. सखाराम त्यांना सर्व दादा म्हणत आणि आम्ही नातवंड बाबा म्हणत. माझ्या जन्मापासून मी बाबांना पाहत आलो, अनुभवत आलो आणि प्रत्येक भेटीत त्यांच्यात असणारं नवनवं पण उमगत गेलं. बाबा बाप, नवरा आणि माणूस म्हणून उलगडले ते मात्र त्यांच्याबरोबर मिळालेल्या एकांतात. आयुष्याची सुरुवात, जीवन प्रवास, आजीचं आयुष्यात येणं आणि शेवटच्या टप्प्यात हुरहुर लावून जाणं. जीवन प्रवासाचा शतक महोत्सव जवळ असताना भावनांचं गाठोडं उघडून अगदी मनमोकळं बोलले बाबा. वडील आर्मी आणि नंतर पोलीसमध्ये. त्यांना आम्ही अण्णा म्हणायचो. अण्णांची इच्छा बाबांनी सुद्धा ह्या क्षेत्रात यावं. स्वतंत्र विचारसरणीच्या बाबांना मात्र प्रशासकीय सेवांचा वेड. तलाठाकडे दस्तावेज लिहिणारा लिपिक ते तहसीलदार हा प्रवास थक्क करणारा. प्रामाणिक, वक्तशीर, टापटीप आणि कार्यतत्पर व्यक्तिमत्व प्रशासकीय सेवांमध्ये बहरत होतं. आमदारांनी केलेली अडवणूक मोडून पिळवणूक झालेल्या शेतकऱ्याला त्याची जमीन मिळवून देणारा, गाडीवरील ड्रायव्हर असो की ऑफिसमधला शिपाई, सर्वांची आत्मीयतेने चौकशी करणारा आणि येणाऱ्या नागरिकाला सेवा देणं हे आपलं कर्तव्य याची जाण असणारा हा ऑफिसर होता. म्हणूनच की काय, नोकरी संपली तरी त्यांना आदराचे स्थान कितीतरी मनामध्ये, नोकरी संपली तरी आदराचे स्थान कितीतरी मनांमध्ये कायम होते. 3 दशकांपेक्षा जास्त काळ प्रशासकीय सेवांमध्ये काम केलं, पण खेद वाटावं असं काही त्यांच्या हातून घडलं नाही. म्हणूनच ते समाधानी होते ते आपल्या कामाबद्दल. बाबा म्हणायचे, मनाला वाटेल ते केलं, पण मनाला लागेल असं काहीच केलं नाही. प्रशासकीय सेवांच्या अनुभवातून जेव्हा ते माणसं उलगडायचे तेव्हा वाटायचं हे अनुभव शब्दबद्ध करायला हवेत. सर्व काही त्यांनी सांगितलं तसं आठवत नाहीये किंवा त्यातले बारकावे टिपण्या एवढं माझ्या लेखणीत तेज नाही, म्हणून मी ते धाडस करत नाहीये. एक ना असे अनेक, एक ना असे किती अनुभव, कैक पद्धतीची माणसं, समाजाच्या बुरसटलेल्या विचारांना वेगवेगळ्या पण योग्य पद्धतीनं हाताळणं आणि हे सर्व करताना कुठेही कधीही स्वतःच्या मनाला आणि मानाला दडपण वाटावं असं काहीच होऊ न देता हा सखाराम रूपी सूर्य लखलखत सर्वांना प्रकाश देत होता. अशा या सूर्याच्या तेजाला अबाधित ठेवण्याची जबाबदारी उचलली आणि खंबीरपणे पार पाडली ती आमच्या आजीनं.
आजीचं आयुष्यात येणं हा एक सुखद धक्का होता. सुभेदार धामणे म्हणजे आजीचे वडील काही कामानिमित्त नगरच्या कलेक्टर ऑफिसला आले होते. तिथे त्यांना एलिजिबल बॅचलर असणाऱ्या आमच्या बाबांबद्दल कळालं. अतिशय होतकरू मुलगा अशी त्यांची ख्याती ऐकून आपली मुलगी शशिकला हिच्यासाठी हे स्थळ कसं राहील अशा विचारात ते बाबांना भेटले. सर्व काही योग्य होतंच. मग बाबा आणि आजी एकदा भेटले. तेव्हा बाबांना सर्व काही ठरलंय हे कदाचित माहीत नसावं. अशात बाबांनी आजीला सांगितलं, तुला नशिबाकडे मागण्या इतकी किंमत नसेल माझी, पण शेवटच्या श्वासापर्यंत साथ देण्याचं वचन देण्या इतकी हिंमत आहे माझी. बाबांनी ते वचन शेवटपर्यंत निभावलं. म्हणूनच की काय, कोणी आधी जायचं ह्या नवरा बायकोच्या लढाईत सहसा बायकोला पतिविरह सहन करावा लागतो. पण बाबांनी वचनाला जागत की आजीने ते बाबांचं वचन तुटू नये म्हणून बाबांच्या आधी ह्या जगाचा निरोप घेतला. आजी बाबांनी 73 वर्षांचा संसार केला. मला माझ्या आठवणीत असा एकही दिवस नाही जेव्हा आजी बाबा एकत्र नव्हते. मुलामुलींकडे जाणं असो, आजारपण असो, देवधर्म असो, अगदी आजीच्या माहेरी जाणं असो, सुख दुःख काहीही असो, ते जाणार ते बरोबरच. किती ती ओढ, किती ते प्रेम, किती ते स्वत्व हरवून एकमेकात एकरूप होणं. माय स्पेस हा प्रकार नव्हताच मुळी. आर स्पेस हेच सर्वस्व होतं. अशा या सुखी संसारात 8 रत्न जगण्याचे धडे घेत होते. बाळूमामांना आजीबाबा बाळ म्हणायचे. हा बाळ वयाची 60 झाली तरी त्यांच्यासाठी बाळच होता. कुठे पाणी दिलं, बाजारात भाजीचा भाव काय होता, म्हशीने आज किती दूध दिलं पासून अगदी रोजच्या छोट्या मोठ्या गोष्टी मामा आजीबाबांना सांगायचे. जसं काही मामा आजीबाबांसमोर बसून रोजनिशीच लिहायचे. आजीबाबाही तेवढ्याच आत्मीयतेने हे सर्व ऐकायचे. हा बाळ इतका नशीबवान की आजीबाबा असेपर्यंत तो लहान निरागस बाळच राहिला. सकाळमधील नंदादीप हे बाबांचं आवडतं सदर. नंदादीपमधला विषय की माझ्या आईच्या नावाचं असलेलं सारखेपण, यातल्या कोणत्या कारणांना ते हे सदर यातल्या कोणत्या कारणामुळे त्यांना हे सदर आवडायचं हे मला न उलगडलेलं कोडं. बाबा म्हणायचे, नंदा म्हणजे माझं प्रतिबिंब. वाचन, साहित्य आणि लिखाण हे दोघांचेही छंद. वाचनालयात बसली की ही दोघं लेखक, वर्तमानपत्रातली कातरणं, अगदी महाभारत, गीत रामायण ह्याबद्दल तासन तास गप्पा मारत बसायचे. आणि आजीच्या तिसऱ्या चौथ्या हाकेला जेवायला उठायचे. हा माझा वारसा नंदासाठी असं बाबा काय म्हणायचे. मनातलं बोलण्यासाठी आणि कधी निर्णय घेण्यासाठी ते तिच्याशी हितगुजही करायचे. असं हे बापलेकीचं मैत्रीपूर्ण नाटं आठवलं की चेहऱ्यावर हसू आणि डोळ्यात आसू आपसुकच येतात.
भाऊमामांनी बाबांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासकीय सेवांचं क्षेत्र निवडलं आणि त्याच कार्यतत्परतेने समाजसेवा केली. कुतूहलाने म्हणा किंवा माहितीसाठी म्हणा, पण बाबा बऱ्याचदा बदलत्या काळातील प्रशासकीय सेवा ह्याबद्दल मामांशी चर्चा करायचे आणि हे चर्चासत्र दोघेही रिटायर्ड झाले तरी चालूच होतं. बाबांनी जिथे पोस्ट रिटायरमेंट आयुष्य आनंदात घालवली ती निसर्गरम्य जागा शोधायचं श्रेयसुद्धा भाऊमामांनाच. रजू मावशी ती करोना योद्धा तर आहेच, पण जीवनाशी जगण्यासाठीही तिनं सतत संघर्ष केला आहे. नशिबानं तिच्या गुणी स्वभावाला न्याय नाही दिला, पण आजीबाबांनी तिच्या व्यक्तिमत्वात न संपणारी लढाई लढण्याचं बळ नक्कीच रुजवलं. रोहिणी मावशी. रोहिणी मावशी म्हणजे कलेचा सागर. पाककला, विणकाम, अभ्यास सगळ्यात अव्वल. पण आजारपणानं तिला बऱ्याचदा त्रासवलं. असं असलं तरी तिची प्रत्येक आवड जपण्यासाठी बाबा खूप धडपडायचे. कधी तिच्याकडून शिवणकामाचे, लोकरीपासून स्वेटर विणायचे धडे घ्यायचे. बापपण म्हणजे तरी दुसरं काय असतं. रागिनी मावशीच्या संसाराची सुरुवात कठीण होती. आर्थिक नियोजनाची कसब तिने आत्मसात केली आणि मुलांच्या शिक्षणावर, संस्कारावर कोणताही परिणाम न करता एक यशस्वी संसार केला. बाबा खूप कौतुकाने उदाहरणासहित तिच्याबद्दल बोलायचे. बाबा तिच्याकडे गेले की मनमुराद राहायचे. कदाचित त्यांना माहेरी आल्यासारखं वाटायचं. बेबी मावशीची नशिबाने केलेली थट्टा आणि तरीही तिला जगण्याचे बळ देणारे आजीबाबा खंबीर पालक म्हणून तिच्या पाठीशी उभे राहिले. कदाचित त्यांची कमी आज तिच्या एवढी कोणालाच जाणवत नसेल. वीरेंद्रचा भीषण अपघात झाला आणि जहांगीर हॉस्पिटलमध्ये आम्ही सर्वच काळ वेळ विसरून उभे होते. पण शांताराम मामा मोकळे झाले जेव्हा ते बाबांच्या मिठीत लहान मुलासारखं ढसाढसा रडले. खरं तर बाबांना डोळ्यातील आसवे आवरायची होती. शांताराम मामांची ताकद व्हायचं होतं. पण गुणी लेकराच्या आयुष्यातील वादळाने डोळ्यातून अनाहूतपणे पाणी आलं आणि बांध फुटला. त्या क्षणाचा मी साक्षीदार आहे. बाबांच्या डोळ्यात अश्रू पाहायचा तो एकमेव क्षण. दोघे बाप एकमेकांना असे काही कवटाळले की त्यांच्या हाकेला देवानेही साथ दिली. बाबा त्या खूप थोड्या बापांमधले एक बाप होते जे आपल्या मुलाबद्दल अभिमानाने बोलायचं. तो अभिमान त्यांच्या डोळ्यात झळकायचा. बाबांना शांताराम मामाबद्दल अतीव प्रेम आणि आदर होता. ते म्हणायचे, शांताराम म्हणजे एक ज्योत. ती तेवत होती, तेवत आहे आणि शेवटपर्यंत तेवत राहील. ती परोपकाराचा धर्म पाळायला, सानिध्यात येणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्याला प्रकाशमय करायला.
बाबा आपल्या मुलांशी खूप कनेक्टेड होते. अगदी 5-10 दिवसात प्रत्येक मुलाशी मुलीशी त्यांचा संवाद असायचा. गुंजाळ काकांचा गुरुवारी ठरलेल्या वेळी फोन येणार म्हणून ते फोनजवळ असायचे. 5-10 मिनिट जरी उशीर झाला तरी मग ते स्वतः फोन करायचे. अण्णा, बनकर काका, मोठ्या मामी, वनिता मामी, अनिता मामी ह्या सर्व जावई सुनांशी त्यांचं नातं हे नात्याला जपून मुलामुलीप्रमाणेच होतं. जावई येणार असं असलं की कुठे जेवायला बसायचं पासून मेनूपर्यंत सगळीकडं त्यांचं लक्ष असायचं. असं असलं तरी बाबांनी कोणाच्याच संसारांमध्ये गरजेपेक्षा जास्त लक्ष घातलं नाही. नातवंडांच्या बाबतीतही शिक्षण, लग्न, नोकरी अशा बाबतीत त्यांनी कधीही जबाबदारी व हक्क दाखवला नाही. मला आठवतं, एकदा मम्मीने गुलाबजाम आणि ड्रायफ्रूट पाठवले. घरी पोहोचलो, त्यांना ते पार्सल हातात दिलं आणि निरोप दिला. पहिला गुलाबजाम खाऊन बाबांनी लगेच फोन केला, उषाताई, गुलाबजाम खूप छान झाले आहेत. ही तत्परतेने संपर्क साधायची बाबांची वृत्ती. आमचे बाबा एक हटके व्यक्तिमत्व होतं. ते म्हणायचे, हात थरथरण्याआधी प्रत्येक क्षण जगून घ्या आणि हात थरथरणार नाहीत आणि शेवटपर्यंत हात थरथरणार नाहीत अशी स्वतःची काळजी घ्या. बाबांची दिनचर्या अगदी ठरलेली, सूर्यनारायणाप्रमाणे. पहाटे 5 वाजता रेडिओवर विविध भारती, उठल्यावर हात पाय मान डोळे यांचा बैठा व्यायाम, दूध तेही बोरमिठा साई बरोबर, बॉइल्ड एग, मग दाढी, बजाज आल्मंड ऑइलने स्वतःच्या शरीराची मालिश, आंघोळ, नंतर ग्लुकोन डी टाकून पाणी आणि च्यवनप्राश, मग देवपूजा, झाडाखाली येऊन पुस्तक वाचन चालू. 11 वाजले की वर्तमानपत्राची आतुरतेने वाट पाहणं. प्रियकराचं प्रेयसीसाठी कासावीस होणं सुद्धा कधीतरी संपेल, पण बाबांची वर्तमानपत्राची वाट पाहण्यात वर्षानुवर्षे तीच व्याकुळता होती. सर्व वर्तमानपत्रे वाचणं, फक्त राजकीयच नाही तर सर्वच प्रकारची सदरं, अग्रलेख बाबा वाचायचे. निवडक सदर नंदादीप, शिवाजीराव भोसलेंचं जागर हे हस्तलिखित करायचे. सर्व 4-5 वर्तमानपत्रातील शब्दकोडी सोडवायची आणि मग ते वर्तमानपत्र बाकीच्यांसाठी उपलब्ध व्हायचं. लहानपणीचे सर्व उन्हाळे, कधी दिवाळीची सुट्टी तिथे गेली, पण ह्या दिनचर्येत कधीच खंड पडला नाही. सर्व रोजचे तरीही बाबांना त्यात नवा गंध दिसायचा. बाबा कात्रण काढल्यानंतर वर्तमानपत्रे असे काही ठेवायचे की वर्षानुवर्षपूर्वीचे जरी वर्तमानपत्र असेल तरी वाटायचे हे आजचंच आहे, बदलायचा फक्त त्याचा रंग.
बाबांना पुस्तकांची खूप आवड. नवीन पुस्तकं विकत घ्यायची आणि त्याचा संग्रह करायचा हा त्यांचा छंद. अशा पद्धतीने एक छान वाचनालय बाबांनी बनवलं होतं. त्यात भगवद्गीता, रामदासांचे श्लोक, विश्वास पाटलांचे संभाजी, वि. स. खांडेकरांची ययाती पासून नवनवीन लेखकांची पुस्तकं होती आणि सर्व पुस्तकं बाबांनी 2-3 वेळा तरी वाचलेली असत. बाबांना इंक पेन आवडायचं. ते कुठून तर महाराष्ट्र बुक स्टॉलमधून. दौत कॅमलिनचीच. पुस्तकासाठी श्रीपाद. तिथं नाही मिळालं तर ऑर्डर करून मागवणार, पण दुसरीकडे जाऊन घेणार नाहीत. बाबा दर महिन्याला पहिल्या दिवशी घरातील सर्व मेंबरचे बर्थडे व्हाईट बोर्डवर लिहिणार. सर्वांना न चुकता बर्थडेला फोन करणार. राजकारण हा चघळत बसायचा मुद्दा नाही हे त्यांचं सरळ मत. 2 वाक्यात आपलं मत मांडणार, पण त्या नेव्हर एंडिंग चर्चासत्रात त्यांचा रस नसायचा. बाबांना गाण्याचं आणि टेप रेकॉर्डरचं पण वेड होतं. कधी कधी गीत रामायणाची कॅसेट लावून बाबा त्यात मंत्रमुग्ध व्हायचे. हाताने खुर्चीवर अंगठीने ते गीत रामायणाला संगीत साथ द्यायचे. दारू पिलेला माणूस कितीही धुंदीत असला तरी बाबांच्या वस्तीकडे कधी वळला नाही. अशा बाबांना दारूच्या बाटल्यांचं खूप वेड. वेगवेगळ्या शेपमधल्या बाटल्यांचा छान असा संग्रह बाबांकडे आहे. एकदा बाबांना पॅन्ट मोठी झाली तर हसत हसत गमतीने बाबा म्हणाले की बियर पिऊन जाड होतो आता जरा. कदाचित त्यांचा दारू पिण्याला विरोध नव्हता, पण त्यानंतर समाजाला किंवा तुमच्या घरातील माणसांना त्याचा त्रास होऊ नये एवढंच त्यांचं म्हणणं असायचं. क्रिकेट पाहताना बाबा आमच्यापेक्षाही लहान व्हायचे. सचिनच्या सिक्सरला गो सचिन गो सचिन म्हणत मनापासून दाद द्यायचे. सचिनची सेंचुरी जवळ आली म्हणून आणि फक्त म्हणूनच त्यांनी कधीतरी आपली संध्याकाळची जेवणाची वेळ सुद्धा बदलली. श्रीनाथ कुंबळे ह्यांनी घेतलेल्या विकेटला चेअरवरून जंप करून दाद देणारा तो एक सच्चा क्रिकेटप्रेमी होता. बाबांना झाडांची खूप आवड. बदाम, चिक्कू, कौट, पेरू, अंजीर, आंबा, जांभळ, नारळ, मोसंबी, पॅशन फ्रूट, चिंच, आवळा, बोर अशा सगळ्या फळझाडांची त्यांनी खूप छान निगा राखली होती. आम्ही लहानपणी सुट्ट्यांमध्ये ह्या सर्वाचा मनसोक्त आनंद घेतला. याशिवाय लिंबाच्या झाडाची सावलीसाठी, मोरपंखी, जास्वंद, अनेक फुलझाडांची सुशोभीकरणासाठी ही झाडं त्यांनी लावली आणि जगवली. सहसा हे सर्व काम ते स्वतः आणि एकटेच करायचे. झाडांप्रमाणेच बाबांना कुत्र्यांचं फार वेड. टिप्या, राजा, राणी ही कुत्र्यांची फौज बाबांची एकदम लाडकी. हम आपके है कौन मधला टफी सुद्धा ह्या फौजेत होता. बाबा आंघोळीला निघाले की टफी पळत पळत आंघोळीसाठी तिथे हजर. I am particular about असे लोक होते आणि आहेत, पण बाबा म्हणजे I am particular about everything in my life. कसं जगायचं ह्याचं सूत्रही त्यांनी कधीच स्वतःच्या चौकटी बाहेर जाऊ दिलं नाही. बाबांनी आम्हाला स्वतःवर प्रेम करायला शिकवलं. त्यांचं स्वतःवर प्रेम नक्कीच होतं, पण मीपणा नव्हता. ते साधं, सरळ, सोपं असं जीवन जगत होते. त्यांनी कधीही अहंकाराला स्वतःजवळ येऊ दिलं नाही.
रिटायरमेंट शाप की वरदान याबद्दल बोलताना वरदानासाठी साजेसं उदाहरण म्हणजे बाबा. स्वतःवर प्रेम कसं करावं ह्याचा अभ्यास करणाऱ्या मानसशास्त्रज्ञांनी अभ्यासावं असं हे व्यक्तिमत्व. विनोदी कार्यक्रमात बिंबीच्या देठापासून हसून त्याचा पुरेपूर आनंद घेणारा हा दर्दी, बैठकीत पुस्तक संपवणारा वाचनप्रेमी, वेगवेगळ्या झाडांचं जतन करणारा निसर्गप्रेमी, स्केचेस, शिवणकाम, लोकरकाम अशा एक न अनेक कलांमध्ये पारंगत्व मिळवलेला तो कलाप्रेमी. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येकाला आपल्या जादूच्या कांडीने जिवंत करणारा हा जादूगार. आयुष्यात कधीही गोळीची गरज पडली नाही असा हा आरोग्यप्रेमी. बायकोशी प्रामाणिक राहून तिला निखळ प्रेम करणारा तिच्या आयुष्यातला नायक. ट्रॅव्हल बॅग कशी भरायची हे बाबांकडून शिकावं. आजीला कदाचित ह्याचा अनुभव घ्यावाच लागला नाही. अगदी एक दिवसाच्या प्रवासासाठी सुद्धा बाबा Dabur Chyawanprash, Bournvita, Bajaj almond oil, Pears soap, Bajaj honey, Glucon D पासून सगळं ब्लॅक ब्रीफकेसमध्ये घ्यायचे. काही अपवाद वगळता आजी कायमच बाबांनंतर जेवायला बसायची आणि त्याच ताटात. असं 6 तपांपेक्षा जास्त काळ चालत आलं आणि असं वाटायचं युगानुयुग असं चालत राहील. पण नियतीच्या मनात काही वेगळं होतं. 2019मध्ये आजीने जगाचा निरोप घेतला आणि सगळ्यांमध्ये असूनसुद्धा बाबांनी पहिल्यांदाच एकटेपणाचा अनुभव, सगळ्यांमध्ये असूनसुद्धा बाबांना पहिल्यांदाच एकटेपणाचा अनुभव आला. ते पहिल्यासारखं बोलत नव्हते, स्वतःशीच काहीतरी पुटपुटत राहायचे. आजी जशी समोर उभी आहे आणि त्यांचा संवाद चाललाय. कधी रागवायचे, कधी हसायचे, तर कधी गहन प्रश्नात अडकायचे आणि तो प्रश्न सोडवायचा विचार तासन तास करत राहायचे. शशिकला मला तिच्याबरोबर का घेऊन गेली नाही? शेवटपर्यंत तिनं मला का साथ दिली नाही? कदाचित हे प्रश्न त्यांना भांबावून सोडत आणि डोळ्याची पापणी न पडता अश्रूंची किनार बनायची. मी खूप जगलो, आता देवा मला ने, अशी आपल्या म्हातारपणात देवाला आर्त हाक मारायला लावणारे म्हातारपण त्यांनी नाही जगलं. बाबांचं म्हातारपण उमेदीचं होतं. त्यांना बरंच काही करायचं असायचं. नवीन पुस्तकं वाचायची, बदलणारा भारत पाहायचा आहे, पतवंडांची भरारी पाहायची आणि बरंच काही जे वैयक्तिक होतं, कौटुंबिक होतं, सामाजिक होतं. न थकणारे बाबा जेव्हा गेले तेव्हा खरं सांगू वाईट नाही वाटलं, कारण जिवंत असेपर्यंत ते जगले आणि जेव्हा जगणं जमणार नाही हे कळालं तेव्हा वयाच्या 97व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. खरं तर शरीराने अखेरचा श्वास घेतला, कारण आमचे बाबा चिरतरुण आहेत. आप्तेष्टांच्या मनात, मुलांच्या विचारात आणि आम्हा नातवंडांच्या अविस्मरणीय आठवणीत. बाबा फक्त एक व्यक्ती म्हणून जगले नाहीत, तर ते जगण्याची एक वृत्ती शिकून गेले. जिवंत असणं आणि जीवन जगणं यातला फरक समजून गेले.
आज जर बाबा असते तर मोठ्या उत्साहानं त्यांनी शतक महोत्सव साजरा केला असता. आजीच्या चेहऱ्यावर नववधूचा भाव असता. बाबांनी तो हेरला असता आणि नूतनताईला सांगितलं असतं, प्राचीला बोलाव, आमचा कपल फोटो काढायचा आहे. आज आपण जिथेही असू तिथे बाबांची 100वी साजरी करू, केक कापू आणि स्वतःवर प्रेम करायला शिकू. Happy 100th birthday, dear Baba. Love you.